नमस्कार मित्रांनो. तसं जर पाहिलं तर स्त्री स्त्री जगातील सर्वात मौल्यवान रत्न. स्त्री म्हणजे पुरुषाला सर्वश्रेष्ठ प्रकारे सुख देणारी. मित्रांनो, या जगामध्ये सर्वात मोठ्या दोन शक्ती, एक म्हणजे तारुण्य आणि दुसरं म्हणजे स्त्रीचं सौंदर्य. यावरून हे समजतं की ती किती बलशाली आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जर एखादी स्त्री पुरुषाला जेव्हा पसंत करते तेव्हा असे कोणते दोन इशारे देते की ज्यावरून त्या पुरुषाला समजू शकतं की ती स्त्री तुमच्यावरती फिदा आहे किंवा ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करते. आज आपण या व्हिडिओमधून हे जाणून घेणार आहोत. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, मित्रांनो, एक गोष्ट नोटीस करा की हे सगळं करताना जेव्हा ती स्त्री तुमच्या समोर येते किंवा ती तुमच्या समोर असता तेव्हा तिची नजर तुमच्याकडे असली पाहिजे. कारण कधीकधी आपण अनोळखी व्यक्तीला पाहूनसुद्धा हेच करतो. कारण कधीकधी एखादी अनोळखी मुलगा मुलगी पाहिली, दिसायला छान आहे, तेव्हा आपण स्वतःला आवरतो पण चेहऱ्यावर स्माईल नसते. पण जेव्हा तुम्ही कोणाला लाईक करता तेव्हा मात्र तुम्ही त्या व्यक्तीला पाहतात आणि तुमची नजर त्या व्यक्तीवरती असते तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरती स्माईल असतं. तर हा क्लीनअपचा फंडा वापरून तुम्हाला हे समजू शकतं की ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करते. मित्रांनो, आणखी दुसरं म्हणजे असं आहे, जेव्हा तुम्ही त्या स्त्रीकडे त्या मुलीकडे पाहत असता तेव्हा मात्र तिला लाज वाटते, ती ना लाजेने मान खाली घालते, तिच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच ग्लो असतो. मित्रांनो, तुम्ही बारकाईने लक्ष द्या. जेव्हा असं घडतं तेव्हा मित्रांनो समजून जा ती स्त्री तुम्हाला पसंत करते. म्हणजेच तुमचं पाहणं, तुम्ही जेव्हा तिच्याकडे पाहता ते तिला आवडतं. मित्रांनो, हा त्याचा इशारा आहे की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, तुम्हाला हे असे इशारे मिळाले असतील तर समजून जा ती स्त्री नक्कीच तुमच्याबद्दल कोणता ना कोणता विचार जरूर करते. पण याविषयी तुम्ही एकदा बोलून बघावं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.